श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात अनेक वृक्षांची पूजा केली जाते आणि त्यापैकी सर्वश्रेष्ठ वृक्ष हे पिंपळ मानलं जातं. हिंदू धर्मशास्त्रानुसार पिंपळाच्या वृक्षाची सर्व देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच जी व्यक्ती मनोभावे या पिंपळाच्या वृक्षाखाली एक दिवा प्रज्वलित करते आणि पिंपळाच्या वृक्षाची पूजा करते त्या व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या आणि त्यांचे कष्ट हे दूर होतात आणि धन, समृद्धी, यश, कीर्ती इत्यादींची त्या व्यक्तीस प्राप्ती होते. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी दररोज प्रतिदिन पिंपळाच्या वृक्षाखाली एक दिवस नक्की दिवा प्रज्वलित करावा. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला दररोज दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावणे शक्य होत नसेल तर तुम्ही दर शनिवारी सुद्धा या पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. तर बघा, या पिंपळाच्या झाडाखाली दररोज किंवा दर शनिवारी सुद्धा जर तुम्ही दिवा लावल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल घडून येतात आणि आपल्या जीवनामध्ये काय बदल घडून येतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, अशी मान्यता आहे की पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने संपूर्ण ब्रह्मांडाचे पालक श्री हरी विष्णू तर प्रसन्न होतातच, मात्र माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाशीर्वाद होतो आणि त्याचबरोबर वैभव संपत्ती आपल्या जीवनात नक्की निर्माण होते. तसेच आपले पूर्वज, आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या पितरांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील मोठ्यात मोठ्या समस्या आणि दोष नक्की दूर होतात. त्याचसोबत बघा, जर तुमच्या मनामध्ये एखादी मनोकामना असेल किंवा इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी सुद्धा आपण दररोज किंवा कमीत कमी शनिवारच्या दिवशी पिंपळाचं पूजन करायचं. पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा नक्की लावावा. त्याचबरोबर बघा, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचे काही नियमसुद्धा आहेत. तर ते कोणते नियम आहेत हे आपण पाहू. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याची सकाळ आणि सायंकाळची वेळ शुभ मानली जाते आणि मान्यतेनुसार जो कोणी पिंपळाच्या झाडाखाली 7 प्रदक्षिणा घालून विशेष वेळी दिवा लावतो त्याच्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदते. तसेच शनिदेवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडासमोर सकाळ आणि सायंकाळी दिवा लावणे शुभ आहे, मात्र रात्रीची वेळ दिवा लावण्यासाठी अशुभ मानली जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडासमोर रात्री दिवा लावू नये. तसेच म्हटले जाते की या काळात दिवा लावल्याने प्रतिकूल परिणाम मिळतात, त्यामुळे रात्रीच्या वेळी दिवा लावणे हे टाळावे. तसेच बघा, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावताना नेहमी लक्षात ठेवा की या ठिकाणी फक्त मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. धार्मिक कार्यात मोहरीचे तेल हे योग्य मानले जाते. तसेच बघा, दर शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली असा मोहरीचा दिवा लावायचा असतो. असा दिवा लावण्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तसेच बघा, पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकर यांचा सुद्धा वास असतो असे सांगितले जाते.
तर बघा, जर तुम्हाला दररोज शक्य नसेल होत तर तुम्ही दर शनिवारी तरी या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्याचबरोबर बघा, ज्यांना पितरांचा त्रास असेल अशा लोकांनी दर शनिवारी सकाळी लवकर उठायचे आहे आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये कच्चे दूध आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे हे पाणी घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, सायंकाळच्या वेळेत आपण दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा दिवा लावायचा आहे. असा दिवा लावल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आणि त्याचबरोबर बघा, ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोषाचा त्रास असतो त्यांच्या कुंडलीमधील सर्व पितृदोष दूर होतो. जर तुम्ही दर शनिवारी असा उपाय केला तर नक्की तुमच्या पत्रिकेतील पितृदोष हळूहळू कमी होऊ लागतो आणि तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वादसुद्धा मिळतो. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये खूप समस्या असतील किंवा तुमच्या नोकरीबाबत समस्या असतील, तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील किंवा अनेक समस्यावर उपाय म्हणून आपण दर शनिवारी या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे. असा दिवा लावल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि त्याचबरोबर बघा, आपल्या आपल्या जीवनावर सुद्धा याचा खूप परिणाम होतो. जर तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली असा दिवा लावणार असाल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खूप बदल घडून येतात. तर बघा, तुमच्या जीवनामध्ये जे काही त्रास असतील किंवा काही समस्या असतील या प्रत्येक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला दर शनिवारी हा उपाय करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाखाली असा दिवा लावल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय फरक दिसून येतात आणि काय बदल घडून येतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे. तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दर शनिवारी तरी आपण या पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील किंवा तुमच्या ज्या काही त्रास होत असतील ते सर्व त्रास मिटून जातील आणि तुमच्या सर्व समस्यासुद्धा दूर होतील. तर बघा, तुम्ही नक्की दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली असा मोहरीचा एक दिवा लावा. नक्की तुमच्या जीवनामध्ये सुद्धा बदल घडून येतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा सकारात्मक बदल दिसून येतील. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सुद्धा आपल्याला एकत्रित आशीर्वाद मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.